आता त्यांना कळालंय, इशारा नाही दिला पण गनिमी कावा किती बेकार टाकलाय. देशात सांगून टाकतो तुम्हाला, देशात असं पहिल्यांदा घडलं की मोदी साहेबांना स्वतःचं चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार करायची वेळ आली. हे देशातलं पहिल्यांदा उदाहरण आहे. मी काय त्यांच्या विरोधक नाही आहे, मी कोणत्याच पक्षाचे विरोधक नाही, पण विरोधात गेला की झोडते तुम्ही, सोडत नाही त्यांना, ते कोणी असो. कारण मोदी साहेबांवरती पहिल्यांदा वेळ आणलेली ती बी महाराष्ट्रातल्या काही स्थानिक नेत्यांना, त्यांच्याच पक्षातल्या मराठ्यांचा द्वेष करायचा, धनगर बांधवांचा द्वेष करायचा आणि बेतली पंतप्रधान साहेबांवरती. त्यांनी स्वतःचं चिन्ह सोडून आत्तापर्यंत माझ्या ऐकवात नाही की त्यांनी दुसऱ्या चिन्हाचा प्रचार केला, ही पहिली वेळ. दुसरं, अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ काही काही उमेदवार आहेत काही काही राज्यामध्ये एकाच टप्प्यात निवडणूक आहे. महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीस पाच टप्प्यात आहे. तिसरा मुद्दा सांगतो, प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानालाच आणायचे, हे असं कधीच घडलेलं नाही राज्यात, महाराष्ट्रात तरी. ही पहिली वेळ आहे की मोदी साहेब महाराष्ट्रातच आणखीन पाच सहा दिवस झाले, ही पहिली वेळ आहे. इथंच मराठा जिंकलेला आहे. हा, मराठ्यांच्या एकजुटीपुढं मरा त्यांना शेवटी इतकं काम करायची वेळ स्थानिक नेत्यामुळे आली, इथंच मराठा जिंकलेला आहे. ही एकजूट इथंच मराठ्यांची जिंकली. याला जबाबदार फक्त स्थानिकचे त्यांचे भाजपाचे महत्त्वाचे लोक आहेत, काही जण की ज्यांना मराठ्याचा द्वेष आहे, आमच्यावर हल्ला करतात अधिकारी लेकरू आहोत, त्या गोरगरीब कष्टकरी लोक रस्त्यावर उतरले, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, महिला तडीपार करावं. असे कोणते गुन्हे आहेत की तुम्ही एम पी डी लावायला लागलात त्यांना? अरे यार, तुम्ही काय देश चालवता, राज्य चालवता? महिला तडीपार केलेली पहिली घटना आहे दे-, देशातली, आणि उल्लेख केला त्याच्यामध्ये, तू सामाजिक आंदोलनं खूप केले म्हणून तुला तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात येत आहे, हद्दपार करण्यात येत आहे. अरे यार, काय तुम्ही गृहमंत्री, कधी मराठ्याला द्वेष होता भाजपचा, कधी डिझेलच बंद केलं.